चिंतामणीनगर भूखंड वाद, महापालिकेची खरेदीपत्र रद्द करण्यासाठी न्यायालयात जाण्याची तयारी, आंदोलन मागे. चिंतामणीनगर झोपडपट्टीतील वादग्रस्त भूखंडाच्या खरेदीपत्राविरोधात महापालिका न्यायालयात जाण्याची तयारी करत असून यासंबंधीची कारवाई सुरू असल्याची माहिती महापालिकेच्या उपायुक्त अश्विनी पाटील यांनी लेखी स्वरूपात दिली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीने आपले आंदोलन मागे घेतले आहे. महापालिकेच्या मालकीची असलेली चिंतामणी नगर येथील जमीन एकोणीसशे सदुसष्टमध्ये राजे विजयसिंह पटवर्धन यांनी विकल्याच्या निषेधार्थ झोपडपट्टी पुनर्वसन समितीने महापालिकेसमोर पावसात धरणे आंदोलन छेडले होते. समितीचे अध्यक्ष सुजित काटे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शेकडो झोपडपट्टीधारक सहभागी झाले होते. महापालिकेने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत विधी विभागामार्फत संबंधित खरेदीपत्र रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी नगर भूमापन कार्यालयात अपील दाखल करण्यात आले असून ॲडव्होकेट सुशील मेहता यांची वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच मूळ खरेदीपत्र रद्द करण्यासाठी लवकरच न्यायालयात दावा दाखल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान भूविवादामुळे चिंतामणी नगरमधील नागरिकांना स्वच्छता, रस्ते, गटारी यासारख्या मूलभूत नागरी सुविधा मिळत नसल्याचे काटे यांनी सांगितले. त्यामुळे नागरिकांना अक्षरशः नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. या समस्येवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.